News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. बिगिन दी बिगिन ही धून मेहेरबाबा या ठिकाणी पावणे बारा वाजता वाजवण्यात आली. नंतर सेंटरच्या सदस्यांनी मेहेरधून म्हटली. दुपारी बारा वाजता मौनास सुरुवात झाली. यावेळी सर्वत्र शांतता होती. टाचणी पडली तरी समजेल इतकी शांत वातावरण होतं. पंधरा मिनिटांनंतर अवतार मेहेरबाबा की जयच्या जयघोषात मौन सोडण्यात आलं. यावेळी टेकडीवर साठ हजारांच्या वर भाविक होते. अवतार मेहेरबाबाच्या समाधीस्थळी पंचावन्नवी अमरतिथी सोहळा आज एकतीस जानेवारी बाबांनी देहत्याग केला. त्यानंतर दुपारी बारा वाजता दौंड रोडवरील मेहराबाद अरणगाव येथे सुमारे साठ हजार भाविकांचं मौन पाळलं, तर जगात लाखो भाविकांनी याच वेळेस मौन पाळले. कालपासून सुरू झालेल्या अमरतिथीसाठी हजारो भाविक बसतील असा भव्य मंडप आहे. त्या व्यतिरिक्त इथे मिळेल भाविक बसून होते. अवतार मेहरबाबांनी मौनास सुरुवात केल्यानंतर शेवटपर्यंत मौन पाळलं, म्हणून आज हे महामौन पाळलं जातं. सकाळी भजनास सुरुवात झाली, नंतर मेहेरधून म्हटली गेली. नंतर मुख्य मंडपात कार्यक्रम सुरू झाले. आजही समाधीचं दर्शन घेण्यास रांगा लागल्या होत्या. भारतातून सुमारे लाखांच्या वर मेहेरप्रेमी आले आहेत. कुठेही गडबड गोंधळ नव्हता. सांस्कृतिक कार्यक्रम दिवसभर चालू होता. त्यात मेहेर प्रेमींनी भजने, गझल, नृत्य, कव्वाली, गाणे, नाटिका सादर केल्या.
अवतार मेहर बाबा की जय. My name is Ram Krishnaiah. मैं हैदराबाद से आया हूँ. आंध्रा में हमारे दो सौ पचास केंद्रों से बहुत बाबा प्रेमी आए हैं बाबा के अमर तिथि के अवसर पर. यहाँ हम तीन दिन रहते हैं और वॉलंटियर्स जो है वन वीक रहते हैं, यहाँ काम करते हैं स्वयं सेवक बन के. और यहाँ पूरे देश भर के लोग आए हैं और विदेशों से, कई देशों से भी लोग आए हैं. सब लोग एक परिवार के जैसा हम मिलके आपस में प्रेम लेन देन करते हैं और हम आलिंगन कर लेते हैं, जय बाबा बोल के हम ग्रीट कर लेते हैं. यहाँ का तो हम पूरा दिन समय सब भूल जाते हैं. उनके प्रेम में इतना तल्लीन होते हैं कि हम सब कुछ भूल जाते हैं और प्रेम ही प्रेम हमारे. हम ऐसा यहाँ जितने भी दिन रहते हैं तो पूरा हम दुनिया भर के दुनिया के कारोबार भूल जाके बाबा के प्रेम में तल्लीन होते हैं. हम सब मिलके यहाँ बाबा का स्मरण में, बाबा के नाम लेने में, गाने में, नृत्य में, सब में हम बाबा के प्रेम भर लेके फिर हम वापस चलते हैं. अवतार मेहर बाबा की जय.
मेहर बाबा की जय. अवतार मेहर बाबा की जय. आज अवतार मेहर बाबांची पंचावन्नवी अमरतिथी आहे. त्याचं सेलिब्रेशन मॉर्निंग सात वाजेपासून सुरू आहे. भजनं, कवाली, गझल आणि विविध भाषेमध्ये बाबांची प्रार्थना इथं म्हटली गेली. निरनिराळ्या स्टेटमधून, भारताच्या स्टेटमधून लोक आलेले आहे. जवळजवळ आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर भारत, त्याच्यानंतर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, दिल्ली, उत्तराखंड, हिमाचल, हरियाणा, ओरिसा या ठिकाणाहून बाबाप्रेमी आलेले आहेत. आणि ग्रुप वाईज त्या लोकांनी इथं भजन, संगीत, आज संध्याकाळी सुद्धा प्ले आहे नागपूर सेंटरचं आणि विविध गुणदर्शन प्रोग्राम इथं बाबांच्या प्रेमामध्ये बाबांचे प्रेमीजन, भक्तजन हे करत असतात. तर अमरतिथी निमित्त निमित्त सर्वांना जय बाबा, अवतार मेहर बाबा की जय.
संजय कृष्णराव थाडे माझं नाव. मी मेहरबाबांचा फार जुना प्रेमी आहे आणि इथलं जे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ते माझ्याकडं असतं. याच्या आधी माझे काका लक्ष्मीकांत थाडे ते करायचे. हा जो पंचावन्न अमरतिथीचा सोहळा आहे तो तीस तारखेला सकाळी दहा वाजता सुरू झाला. त्याच्यानंतर भजनं आम्ही दिवसभर घेतो आणि संध्याकाळी नाटिका किंवा लहान मुलांचे कार्यक्रम असतात. आणि हे कार्यक्रम काल सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झाले आणि संध्याकाळपर्यंत व्यवस्थितपणे पार पडले. आणि रात्री जेव्हा आमचे सगळे बाबांची एक फिल्म दाखवली जाते, ड्रामा असतो आणि त्याच्यानंतर रात्री ज्या लोकांना, काही लोकं असतात ज्यांना गझल किंवा कवाली वगैरे असे म्हणायचे असतात, त्यांना रात्री साडेदहा वाजल्यापासून ते तिथे काही आमच्याकडे लिस्ट वगैरे नसते, ज्यांची इच्छा असेल ते. तर काल रात्री हा कार्यक्रम दीड वाजता संपला आणि आज एकतीस तारीख हे फार महत्त्वाचं आहे, कारण या दिवशी बाबांनी देहत्याग केला होता एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर साली बारा ते बारा पंधरा, बारा वाजल्यापासून ते बारा वाजून पंधरा मिनिटापर्यंत या कालावधीमध्ये त्यांचा देहत्याग त्यांनी केला होता. त्यामुळे सगळं समस्त बाबाप्रेमी जे आहेत जगभरचे ते एकतीस जानेवारीला बारा ते बारा पंधरा ह्या काळामध्ये मौन पाळतात. आणि या ठिकाणी आम्ही जे सगळे बाबाचे प्रेमी जगभरात इकडं आलेले आहेत तेही बारा ते सव्वा बारापर्यंत मौन पाळतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अवतार मेहरबाबांनी आपल्या आयुष्यामध्ये दहा पंचवीस दहा जुलै एकोणीसशे पंचवीसला मौन सुरू केलं होतं आणि ते मौन त्यांनी त्यांचा देहत्याग होईपर्यंत एकोणीसशे एकोणसत्तर सालापर्यंत केलं होतं. आणि बाबांनी जी कारण त्यामुळे सगळे जे बाबाप्रेमी आहेत साऱ्या जगभर हे दहा जुलैला मौन करतात आणि आजही ज्या पिरियडमध्ये बाबांनी देहत्याग केला होता त्याचं मौन करतात. आता हा कार्यक्रम पुन्हा आज सुरू होईल, हा रात्री संध्याकाळपर्यंत होईल. बाबांची फिल्म दाखवण्यात येईल. लहान मुलींचे फार सुंदर अप्रतिम असे डान्सेस होतील आणि पुन्हा गझलाचा कार्यक्रम रात्री होईल. आणि उद्या सकाळी हा कार्यक्रम एक तारखेला आठ वाजता सुरू होतो आणि हा दीड वाजता याची समापना होते. दीड वाजता हा कार्यक्रम संपतो. तर असं आहे की हा जो आमचा कार्यक्रम आहे हा एक तीस जानेवारीला सकाळी दहाला सुरू होतो आणि एक फेब्रुवारीला दुपारी दीड वाजता संपतो. ह्यामध्ये विविध देशातले, विशेषतः साऊथ कोरियातले, कुर्दी, विभिन्न भागातले जे बाबाप्रेमी तिकडे येतात आणि रात्री थांबतात आणि तीन दिवस या सोहळ्याचा आनंद घेतात आणि बाबांच्या प्रेमात सगळे डुबून जातात. बाबा हे अवतार पुरुष होते आणि त्यांनी जगाला प्रेमाचा संदेश दिलेला आहे. तो संदेश पसरवण्याचं काम बाबांचे जेवढे अनुयायी आहेत ते सगळे जगाला देतात. अवतार मेहर बाबा की जय. जय बाबा.
प्रतिनिधी महेश कांबळे, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.